Jijau या नावाचा फोड करण्याचा प्रयत्न केला तर जी म्हणजे जिज्ञासा, जा म्हणजे जागृती आणि उ म्हणजे उत्कर्ष. जिथे जिज्ञासा, जिथे जागृती, तिथे उत्कर्ष हा ठरलेलाच आहे. छत्रपती शिवरायांना अखंड हिंदुस्थानचे स्वप्न दाखवणाऱ्या मासाहेब जिजाऊ यांची आज पुण्यतिथी. छत्रपती शिवरायांना आपण युगपुरुष का म्हणतो, मासाहेब यांना आपण राष्ट्रमाता का म्हणतो, या सर्व गोष्टींचा आपण या व्हिडिओतून मागोवा घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. जिजाऊंचं माहेर आणि सासर ही दोन्ही घराणी पहिल्यापासून निजामशाहीच्या चाकरीत असल्यामुळे लष्करी युद्ध प्रसंगांचे जे प्रशिक्षण आहेत आणि संस्कार आहेत हे त्यांच्यावरती बालपणापासूनच झाले असावेत. त्या उत्तम घोडेस्वार होत्या, त्या उत्तम तलवारबाज होत्या. माहेर आणि सासर या दोन्ही घराण्यांमधील जी कटुता आहे, जे वैमनस्य आहे, या दोघांचा समन्वय साधणं ही नक्कीच सोपी गोष्ट नव्हती. छत्रपती शिवरायांच्या जन्माआधीपासूनच या संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळग्रस्त परिस्थिती असते. अशा परिस्थितीतच आदिलशाही सरदार मुरार जगदेव या पुण्यावरती चाल करून येतो. तो पुण्याची संपूर्ण राखरांगोळी करतो, घरदारं लुटतो, वाड्यांना जाळून टाकतो, संपूर्ण पुण्यावरती गाढवाचा नांगर फिरवतो. त्याच वेळेला शहाजी राजांच्या भावाच्या पत्नीला मुघल सरदार महाबत खान पळवून नेतो. स्वतःच्या वडिलांचा आणि स्वतःच्या भावांचा भर निजामशाही दरबारामध्ये खून होतो. ही सर्व गोष्ट मासाहेब जिजाऊ अत्यंत कसोशीने पचवून नेतात. अशी अत्यंत बिकट परिस्थिती त्यावेळेला प्रत्येक रयतेच्या घराघरात होती. कदाचित त्याला अपवाद असेल वतनदारांचा आणि सरदारांचा, मात्र ती परिस्थिती कुठेतरी बदलून टाकण्यासाठी, रयतेवरच्या जुलमांना जुगारून टाकण्यासाठी अखंड हिंदुस्थानचे स्वतंत्र राज्याचे स्वराज्याचे स्वप्न ज्यांनी छत्रपती शिवरायांना दाखवले, स्वतः पाहिलं, त्या मासाहेब जिजाऊ. खरं तर भारताच्या म्हणजेच दिल्लीच्या गादीवरती मुघल सत्ता चारशे वर्षांपासून राज्य करत होत्या. खाली दक्षिणेमध्ये सुद्धा पाच शाया आलटून पालटून राज्य करत होत्या. कोकण किनारपट्टीवरती इंग्रज, डच, पोर्तुगीज, सिद्दी हे वेगळेच. अशा सर्व परिस्थितीत ज्याप्रमाणे सीतामाईने लहानपणी खेळता खेळता भगवान परशुरामांचे शिवधनुष्य अगदी सहजरित्या उचलले होते, त्याचप्रमाणे मासाहेब जिजाऊ यांनी अखंड राज्याचे हे भगवे शिवधनुष्य उचलले होते. जिथे स्वतंत्र राज्याचे स्वप्न कोणाला झोपेतही पडणार नाही, तिथे ते स्वप्न मासाहेब जिजाऊ यांनी त हयात सत्य करून दाखवले होते. मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवरायांना एक उत्तम वतनदार, एक उत्तम जहागीरदार बनवू शकल्या असत्या, मात्र त्यांचे स्वप्न, त्यांचे विचार हे अमर्याद होते. राजांची राजमुद्रा आपण जर नीट पाहिली तर प्रतिपश्चंद्र लैखैव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. विश्वाला वंदनीय असणारी ही मुद्रा म्हणजे एखाद्या राज्यापुरती, एखाद्या देशापुरती किंवा एखाद्या जगापुरती मर्यादित विचार न ठेवता विश्वात वंदनीय असा राजा घडवण्याचे शिवधनुष्य हे मासाहेब जिजाऊंनी उचलले.
जिजाबाईंनी त्यांच्या लग्नापासून ते छत्रपती शिवराय हे बंगलोरला जाईपर्यंत म्हणजे सन सोळाशे छत्तीस पर्यंत सिंदखेड, दौलताबाद, वेरूळ, संगमनेर, परांडा, त्र्यंबक, मुरांजन, माहुली आणि नंतर मग बेंगलोर अशा प्रकारचा प्रवास पाहिला होता. जिजाऊंनी शहाजीराजांसोबत प्रत्यक्ष लढाईत भाग घेतला नसेल, मात्र मैदानावरील जे शहप्रतिशह असतील, डावपेच असतील, राजकारण असेल, पत्रव्यवहार असतील, या सगळ्या गोष्टी त्यांनी अत्यंत जवळून पाहिल्या होत्या. शहाजीराजांनी स्वतंत्र राज्याची निर्मिती करण्याचा प्रयत्न नक्कीच केला होता. कुठेतरी तो प्रयत्न फसला असेल, मात्र मासाहेबांना या सगळ्या गोष्टींचा आलेला अंदाज आणि स्वतंत्र राज्याची निर्मिती करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींचा जो प्रत्यय होता, तो जो अनुभव होता, तो छत्रपती शिवरायांना घडवण्यासाठी नक्कीच झाला असेल. इथे प्रत्येक परगण्यामध्ये होणारी पुंडाई, वतनदारीची पिढ्यानपिढ्या चालत आलेली कीड, त्यामुळे होणाऱ्या मारामाऱ्या, त्यामुळे होणारे खून, वतनदारी आणि जमीनदारी या सगळ्यांच्या पुढे कोण जात नव्हतं. मग masaheb jijau हे सर्व कोणासाठी करत होत्या? तर अर्थातच बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीतल्या सामान्य लोकांसाठी. रयतेस पोटास लावणे या एका टॅगलाईन खाली सारं सार येत होतं. मासाहेब जिजाऊंनी सामान्य लोकांना कामं दिली, ज्यांचं कौशल्य ज्या गोष्टीमध्ये आहे ती कामं त्यांना करायला सांगितली. दुष्काळग्रस्त परिस्थितीत त्यांनी सामान्य शेतकऱ्यांना बी बियाणं दिली, खतं दिली, बैलजोड्या दिल्या. या भूमीतली पहिली सहकारी संस्था ही मासाहेब जिजाऊंनी उघडली होती. पुण्यात गेल्यानंतर घाबरलेल्या रयतेला धीर देण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी तिथे सोन्याचा नांगर फिरवला. म्हणजे काय, तर तिथल्या लोकांना अभय दिले, स्वतः शेतजमीन नांगरली. इथे जमीन नांगरणाऱ्यांचा निर्वंश होईल ही जी अंधश्रद्धा होती त्या अंधश्रद्धेचा नाश केला. त्यांनी देवळं उभारली, देवी देवतांच्या मूर्त्यांची स्थापना केली. छत्रपती शिवरायांना त्यांनी लहानपणापासूनच रामायण महाभारत सांगितले. लहान असल्यापासूनच त्यांना सदरेवर सोबत घेऊन निवाडे दिले. सर्वांना समान न्याय देण्याची वृत्ती आणि त्याहीपेक्षा अन्याय करणाऱ्याला शिक्षा देण्याचे धाडस या दोन्ही गोष्टी राजांना शिकवल्या. त्यांना धार्मिक, राजकीय, सैनिकी शिक्षण देण्याची जबाबदारी स्वतः घेऊन जातीनं त्यावर लक्ष दिलं. वयाच्या सातव्या वर्षी छत्रपती शिवरायांचं शिक्षण सुरू झालंय आणि वयाच्या बाराव्या वर्षी संपलंय. वयाच्या बाराव्या वर्षी छत्रपती शिवरायांचं स्वतःचं अष्टप्रधान मंडळ आहे. वयाच्या बाराव्या वर्षी मला या देशात स्वतःचं स्वतंत्र राज्य निर्माण करायचंय ही जी भावना त्यांच्या मनामध्ये रुजवली त्या masaheb jijau. एका बाजूला पन्हाळगडावरती जेव्हा छत्रपती शिवराय हे सिद्धीच्या वेढ्यामध्ये अडकले होते त्यावेळेला त्यांना सोडवायला निघालेल्या मासाहेब आणि त्यांचं ते पुत्रप्रेम, तर दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला प्रतापगडावरती शिवराय हे अफजल खानाला मारण्यासाठी निघतात त्यावेळेला मासाहेबांना ते म्हणतात, जर आमच्या जीवास काही बरं वाईट झालं तर तुम्ही हे राज्य समर्थपणे सांभाळा. त्यावेळेला jijau म्हणतात की आई भवानी तुमच्या पाठीशी आहेच, ती हे कार्य सिद्धीस नेईलच, मात्र जर तुमच्या जीवास काही बरं वाईट झालंच तर आम्ही असं समजू की आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक आहोत.
नात्यांमध्ये सुद्धा कर्तव्य बघणाऱ्या masaheb jijau, आपल्या मृत्यूनंतरही पंचवीस लक्ष होनांची संपत्ती आपल्या पुत्रासाठी मागे ठेवणाऱ्या त्या masaheb jijau, पुत्र जन्माला यावा म्हणून नवस बोलणाऱ्या, शकून अपशकून मानणाऱ्या, कर्मकांडावरती विश्वास ठेवणाऱ्या आजच्या स्त्रियांनी, आजच्या मातांनी नव्हे तर प्रत्येकाने masaheb jijau यांचं विशाल स्वरूप हे ध्यानात घेतलं पाहिजे, ते अनुभवलं पाहिजे. शिवाजी जन्माला यावा पण तो शेजारच्या घरात, ही म्हण आता कुठेतरी बदलली पाहिजे. एक आदर्श मुलगी, एक आदर्श पत्नी, एक आदर्श माता, एक आदर्श राजकारणी, एक आदर्श अर्थकारणी आणि एक आदर्श समाजकारणी masaheb jijau यांना त्रिवार मानाचा मुजरा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहील. धन्यवाद. जय शिवराय.